माझ तुम्हाला रडवण्याचं मत नव्हतं पण बघा आपल्या समोर ते दृश्य उभा राहिलं पाहिजे माणसाला रड बनाव लागत लेख द्या पण मातीचा झिण म्हणजे खूप कठीण आहे चिमणी गाणं ऐकायचंय चिमणी कोणाकोनला ऐकायचंय चिमणी हात हात वर करा महिला वर करा चिमणी गाणं चिमणी माझी उडून गेली कोणा कोणाला कायसे हात वर झाले पाहिजे हात कोणा कोणाला ये 2 असे हात वर झाले पाहिजे वरती हात झाले पाहिजे वरती वर्गी कोणा कोणालाय वर्गी हात वर करा वर्गी तांग्यास भापरी पुरले जळ नदी साठी इथं ज्याच्या घरी बेटी त्याच्या घरी धानाची बेटी जो मुलीचा बाप आहे तो खरच शिवण असतो बरं का बाईला म्हणलं कारण आई बापाला जर दुःख लागलं तर ले आरडत ओरडत आल्याशिवाय राहत नाही आणि लग्न झालं की मेल्या पाहिली खाते मी वाहिली प्रत्येकाच तसच आहे म्हणून असली पाहिजे चिमणी माझी दारामध्ये सभामंडप सजलेला आहे लेक लहानची मोठी करावं एके दिवशी लग्न करून द्यावं तुमचं माझं जीन म्हणजे भांड्यासारखं जर लेकीच चांगलं झालं तर आई बापांना झोप लागते लेकीच जर वाईट झालं वाईट म्हणजे मटका लावणारा जर नवरा मिळाला तर आई बाप म्हणता आमचं घर माहिती नव्हतं त्या मुडद्या घर दाखवलं त्या पाहुण्याला असं म्हणतात चांगलं केलं की देवाने केलं वाईट झालं की माणसाने केलं म्हणून मला म्हणायचं आहे ती पोरगी म्हणते आणि ती आई त्या केला काय म्हणते लग्नाच्या दिवशी ला यांना सुद्धा आवडते बघ का हो कोणाला आवडते हर करा ते बघा तुमच्या पेक्षा जास्त वातावरण आहेत त्यांचे मग आई माहिती रत्नसारकी

रडण्याशिवाय शुआ काय आहे आहे का काही नाही म्हणून मला म्हणायचं माझी आई रडते पदारा धरून आणि काय म्हणते माझे हरण झाले थे माझी हरण झाली कळप सोडून पूर्गी म्हणते मैया तेरे आ चलके सांगायचं तात्पर्य एकच आहे की समोर माझ्या माता जेवढ्या बसल्या जेवढ्या गेल्या जेवढ्या घरी सर्व महाराष्ट्रातल्या महिलांना एकच सांगणं हे माझ्या बरोबर मुलीचा जीव आईपेक्षा पेक्षा, पेक्षा बापात बापा जास्त कोणा कोणाचा जीव आहे बाप्पा मध्ये हातवर करा बापा जीव कोणा कोणाचा बापा मध्ये हाय की नाही हाय म्हणून जोपर्यंत आई बाप जिवंत तोपर्यंतच आपलं माहेर आहे आई बाप हे भाऊ भाऊ लेख चालली ना ईशी पात राया माया आईची विडी माया लांब जातीया मुर्गी म्हणते माझा बाप रडतो मना काय म्हणतोय माझ हृदया बदल रुद्या बदल bye माझ्या माझ्या बहिणीनो तीन दिवस लागायचे पत्र पोहोचण्यासाठी तेव्हा नेकीची खुशाली कळायची आई बापाला म्हणून हा बाप म्हणत आहे झाली रडवण्याचं मत नव्हतं पण बघा आपल्या समोर ते दृश्य उभा राहिलं पाहिजे माणसाला रड मनावं लागत लेखक कुणाशी मी असू द्या हो पण लेखी मातीचं झिना म्हणजे खूप कठीण आहे म्हणून म्हणायचं गही भरला हा मंडप सारा माया ही वेडी नेसली जिथे सासर चांगलाय तिथे मुलगी चांगली होत हे मी माझ्या डोळ्याने दृश्य बघितले थोडं काही झालं पहिल्या महिला सासू सासरेच्या नंदेचे मार खायच्या पण आता बोलणं सुद्धा खात काय बरोबर आहे ना तुमची माझी एकच कहाणी आहे म्हणून मला म्हणायचं भाऊ आशीर्वाद देत आहे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये काय पण सर्व देशामध्ये कित्येक सासू सासरे आणि नवरे महिलांनी मजबूर केलेत मजबूर फक्त आई बापाच्या बापा लाडामुळे हे म्हणायला हरकत नाही बघा इंदुरीकर ना, महाराज आपल्या कीर्तनामध्ये सांगत असतात माझ्या माता बहिणीन की पहिले आई बाप लेखीला शिकवायचे पोटभर जेवायचं कणा काम करायचं आणि सासू सासऱ्याचा मान ठेवायचा आता काय म्हणतात चार सहा महिने पहा आणि <laughs> जा जासं महाराज म्हणतात कीर्तनामध्ये आणि ते खरं म्हणजे मी कधीच महिलांच्या बद्दल वाईट बोलली नाहीये बोलतही नाही पण जी भगिताय ती बोलते म्हणून हा भाऊ आशीर्वाद येतो लाबू दे ताईला माझ्या जाची, जाची होती किती बेर तुम्ही हानू हानू घ्या पण ती काय घरी ठेवायची का, का। नाही म्हणून जाची होती कारण भगवंताने जन्मताच जोडा लिहिलेला आहे म्हणून म्हणायचं आम्ही लावलेली माया अजवाळ्या मनाली